तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची, निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली.
आज आषाढी एकादशी आहे.
अच्छा, म्हणजे आजचा दिवस फारच महत्वाचा आहे. या दिवसाचे महत्व सांगशील का?
हो सक्षम, या दिवसाला फार महत्व आहे बरं का. आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी देखील म्हणतात, हा दिवस भगवान विष्णू आणि विठ्ठलाची पूजा करण्यासाठी समर्पित असतो. याच दिवसापासून चातुर्मास सुरू होतो.
मी वारीबद्दल खूप ऐकलं आहे. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावापासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक पदयात्रा होय. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे.
माऊली
निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटी.
उभय ठेविले हात कटीवर.
पंढरीचा कानडा राजा पंढरीचा. आहा आहा, मी तर पंढरपुरातच आहे की काय?
अगं त्रिशा, हे एवढंच नाही तर आता विठ्ठलाच्या रूपात आपल्या भक्तांना दर्शन दिले, हे आपण नाट्यमय स्वरूपात पाहूया.
आजे, हे आजे, ही समदी माणसं कुठं ग चालली?
ही समदी माणसं वारकरी हाय आणि ते पंढरीच्या वारीला चालल्यात.
वारी म्हणजे?
वारी म्हणजे भक्तीची यात्रा.
छोटी मोठी समदी माणसं आहेत त्या वारी.
होय, हे समजे वारकरी आहेत.
आणि हे वारकरी कुठं ग चालले?
पंढरपूरला लाडक्या विठ्ठलाला भेटायला.
मला बी विठ्ठलाला पाहायचं आहे.
चल, आम्ही तुला लावतो.
दर्शन देने के लिए आए थे, लेकिन उन्होंने क्या किया? तुरंत अपने मम्मी पापा की जो सेवा कर रहे थे, तुरंत उठ के गए नहीं. क्या कहा उन्होंने कि मैं पहले मेरी माँ बाप की सेवा करूंगा. आई बात समझ में? तो हमारी माँ बाप की सेवा ही ईश्वर की सेवा है.
त्या काळ्याचं नाव घेऊ नका माझ्यासमोर.
रावले, विठ्ठल हे कृष्णाचंच दुसरं रूप आहे. आतुर झाला आहे. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप.
दिवस पुरुषार्थ कधी आणि संपतो कधी हेच समजत नाही. कोणाला जाणार आहे? होय होय, दळण बी दळायचं आहे. ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ओवी गाव कौतुके, ये रे बा विठ्ठला, ओवी गाव कौतुके, ये रे बा विठ्ठला, विठ्ठला. कृष्ण हरी.
यस बच्चों, इस से भी हालत में हो, सुख में हो या दुख में, कभी भी भगवान को भूलना नहीं चाहिए. देखा, वो लोग क्या कर रहे थे? पूरा दिन काम करके थक के, लेकिन उन्होंने क्या बोला भगवान को? तू देख क्या रहा है, आ मेरी हेल्प कर. बराबर? तो भगवान ने हेल्प की, बराबर?
आज मी तुझ्यासाठी खीर आणली आहे. तू ही गोड गोड खीर खा, मला दर्शन दे. तू जरी खीर खाल्ला नसशील तर मी तुझ्या पायावरती डोके आणते. हरे कृष्ण.
I am highly impressed by the devotion of People with their Lord, whom they loving denoted as Savla Vitthal.
Yes, grandson, Vitthal Rukminali are the revered deity of Varkari Sampradaya. Let us go and join Varkari group.
Warkari group में वारकरी संप्रदाय बोलते हैं, जो पंढरपुर के लिए निकलते हैं, बराबर। तो उसमें ऐसा नहीं कि बड़े ही लोग जाते हैं, उसमें छोटों से लेकर बड़े तक, इंग्लिश बोलने वाले, हिंदी बोलने वाले, मराठी बोलने वाले, ऐसा नहीं कि सिर्फ मराठी वाले हो जाते हैं, ऐसा नहीं है। तो एक ऐसे है, हमें यूनिटी से यूनिटी है यह बोध देता है।
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. ते रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
खूपच छान वातावरण निर्माण झालंय. तुमचं दिंडी, टाळ मृदुंगाचा जल्लोष, मग डान्स, मग छान गाणं आणि आता स्किट, राईट? अशा दोन एकादशी आहेत ज्या आपण सेलिब्रेट करतो मोठ्या प्रमाणात, राईट? आषाढी एकादशी आणि नंतर 4 महिन्यांनी येणारी कार्तिकी एकादशी. मग आज आषाढी एकादशीला अजून एक दुसरं नाव आहे मराठीमध्ये, देवशयनी एकादशी, बरोबर? मराठीचे टीचर्स तुम्हाला सांगतील. सो देवशयनी म्हणजे काय? See, Ekadashi we offer our prayer to Lord Vishnu, म्हणजेच विठ्ठलाचं, लॉर्ड विष्णूचं रूप म्हणजे विठ्ठल, राईट? सो देवशयनी एकादशी दिवशी चातुर्मास चालू होतो. काही जण 4 महिने उपवास करतात. लॉर्ड विष्णू निद्रावस्थेत जातात, राईट? झोपेत जातात. पण ते खरोखर झोपतात का? नाही, ते ध्यानावस्थेत जातात आणि त्यांचं मेडिटेशन सुरू असतं. आणि मग हे निद्रावस्थेत गेलेले लॉर्ड विष्णू हे कधी उठतात माहितीये? 4 महिन्यांनी कार्तिकी एकादशीला. मग ती आपण पुन्हा ती एकादशी खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट करतो. Now I must appreciate a beautiful Vitthal Rukmini style. I also appreciate our all the teachers, all the drama students, music, dance, Dindi, everybody did their best, right? And this all, everything, the efforts put by your teachers. So please clap for your teachers.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता.